फक्त matang समाजाच्या जातीची जनगणना करून अबकड होत नाही.
ओके.
एस सी मध्ये एकोणसाठ जाती आहेत. एकोणसाठ जातीपैकी कुठली जात किती संख्येनं आहे हे जोपर्यंत पुढे येत नाही, हा फॉर्म्युला पुढे येत नाही, तोपर्यंत अबकड हा विषय होत नाही.
हम्म.
आणि म्हणून मला सांगायचं की आम्ही जे काय आंबेडकर विचारी जी माणसं आहे तेच आम्ही सांग समाजाला सांगतो की chalo Buddh ki aur, कारण का जात आता फायद्याची राहिलेली नाही.
हम्म. हम्म. ओके.
बर, अबकड केलं पाहिजे, पण ते कधी होईल?
हम्म.
ज्यावेळेस जात गणना जोपर्यंत होत नाही तोपर्यंत अबकडला तोंड फुटत नाही. आणि हे ब्राह्मणवाद्यांना माहित आहे. आणि matang समाजाच्या नेत्यांना एकत्र करून सांगितलं की तुम्ही अबकडासाठी आंदोलन करा, आणि ते आंदोलन करू लागलेले आहेत. आणि त्यांनाही माहित आहे, ज्यांनी हे प्रोग्राम दिला की हे कधी सक्सेस होत नाही, कारण का जात जनगणना जोपर्यंत होत नाही तोपर्यंत अबकड हा विषय पुढे येत नाही.
हम्म. हम्म.
खरं तर अबकडसाठी काही लोकांनी प्रयत्न केला पाहिजे की जे आज राहुल गांधी सभागृहामध्ये म्हणतात की या देशामध्ये जात गणना झाली पाहिजे, तो विषय रेटला पाहिजे ना.
हम्म. हम्म.